गवळणीची बुवानी काट दिली माझ्या, कारण आयोजकांनी 10 मिनिटं दिलेत. 10 मिनिटात जे काय बोलणार ते बघा बुवा. गवळणीची काट दिली बुवानी. बुवा, माझ्या गवळणीचा विषय काय होता, बरोबर की नाही? हो, तुमच्या गुरुला जाऊन विचारा, माझ्या गवळणीचा विषय काय होता. मी गवळणीत राधा बोललेला नाही, अजिबात नाही. मी काय बोललो, गवळ्याची गवळण. बुवा, याच गवळणीचा जर तुम्हाला भेद समजत नसेल तर बुवा एखाद्याच्या गवळणीत हात घालायचाच नाही, बरोबर की नाही? हा, म्हणतात अजून काय बोलले ते, आणि मी सुंदर गवळण केली होती. बुवा म्हणतात राधेच्या ओछ्यावर पदर. हा बुवा, ही अश्लीलता या मुंबई रंगमंचावरती लोक पैसे घेऊन येतात हो. उगाच आपल्या लोकांचं मनोरंजन करायचं म्हणून नको ते बोलून काही बुवा जमत नाही. हा, पहिली गोष्ट बुवा. आणि बुवानी टाइम किती घेतला? मी माझ्या बारीमध्ये सत्कार समारंभ असूनही वेळेच्या आतमध्येच माझा कार्यक्रम संपवला. हा, काय म्हणतात? बरं, ह्यांचं कसं आहे, दुसऱ्यास सांगे ब्रह्मज्ञान. हा, अहो हाव केवढं, बरोबर ना? अहो हाव केवढं, एवढाच आहे, एवढा. हा, अजून तो अंड्यात, अहो अंड्यात. हा, म्हणून बुवा म्हणतो तुमची अक्कल आहे ना अजून गुडघ्यात आहे. जर आपण समोरच्या शाहिराचा चालीला चाल, विषयाला विषय देत असेल ना बुवा, तर पूर्ण त्या विषय परिपूर्ण असावा बुवा. हा, काय दुसऱ्यास सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतःच कोरडे पाषाण, अशी बुवा तुमची गत झाली. हा, उगाच मोठेपणा करायचा म्हणून बुवा नाही जमत, शक्तितुरा आहे. आणि काय म्हणतात मला, काय म्हणतात की माझ्या मागून यायचं. बुवा शक्तितुरा आहे, शक्तितुरा. शंकर आणि पार्वतीचं हे भांडण आहे, बरोबर ना? बरोबर की नाही हो? हे शंकर आणि पार्वतीचं भांडण आहे बुवा. आज ही पार्वती शंकराला प्रश्न विचारते आणि शंकर त्याचं उत्तर येतं. बुवा मी तुमच्या मागून येणार नाही, शक्तीवेळा कधी मागून येत नाही बुवा, हे लक्षात ठेवा. तुमच्या गुरूंना विचारा. उगाच आपलं कोणी लिहून दिलं म्हणून बुवा म्हणून जमत नाही ते. हा बघा, त्याच्यानंतर बुवानी, मी बुवांच्या गवळणची काय देत नाहीये कारण वेळ कमी आहे. गवळण सुंदर होती. ओढीन तुझ्या रिगना हा संसार आनंदी स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझे सांजे सवरला. सुंदर विषय होता बुवांचा, गणाचा पण सुंदर विषय होता गवळणीचा. बुवा स्वतःच्या गवळण काय म्हणतात बघा, यांची लेखणी बघा, लेखणी बघा. दुसऱ्याला सांगतात ना असं हे ते, बुवा तुमची स्वतःच्या गवळणीत लेखणी बघा काय म्हणतात, काय म्हणतात? कृष्णा म्हणे यातना भोगत होता, बोलले की नाही हो? बोलले की नाही गवळणीत? बुवा कृष्णाने यातना भोगल्या नव्हत्या, राधेनं भोगल्या होत्या. आणि बुवा राधा कधी मथुरेला गेली नव्हती. हा, राधा कधी बुवा मथुरेला गेलीच नव्हती. शास्त्र पुराण बघा, इतिहास बघा मागचा, आणि बुवा माझ्यासमोर बारी करायला या. बुवा ओपनला भेटा मग बघा, ओपनला भेटा आणि मग बघा हा कशा प्रकारे बारी करतो हा शाहीर. हा, 5 मिनिटं दे, 2 मिनिटं फक्त एक गाणं घेतो बघा. तसेच बुवाने मला प्रश्न विचारला होता, बुवाने प्रश्न विचारला होता, कोणताही जप तप उपाय न करता, कोणत्याही प्रकारची लागवड किंवा मशागत न करता शेतीत धान्य पेरले, ढग प्रकट न होता आकाशातून रत्नांचा पाऊस पडला, असा एक वीर होऊन गेला, असा एक वीर होऊन गेला, त्या धुरंधराचं नाव काय बुवा? आमच्या वाचनात जे आलंय, आमच्या वाचनात जे आलंय ते आम्ही आज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. जर मान्य असेल तर मान्य करून घ्या बुवा. बघा उत्तर असं आहे तुमचं. तर बुवा तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या, त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या, त्या चमकत होत्या, त्या रत्नासारख्या चमकत होत्या की त्याला रत्नाची उपमा दिली गेली आहे बुवा. आणि हे उत्तर बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि बुवा बघा छोटस मुकुट घेतो बघा, कार्यक्रम संपवतो बघा. कसं आहे बघा, हा आज सीने पे वार करूंगा, पीछे से नहीं. हा.
सांभाळ पोरी तुझं पाय ग, पोट फुगून बुवा हा आयला, किडमुग बुवान खायला. पोट फुगून बुवा हा आयला, किडमुग बुवान खायला. बघा तंबोरा हलवीत पुढं पुढं. हो ना बुवा, लक्ष असावा. त्या झेंगट्या बुवाची कथा आहे. हा, तुम्हाला म्हणत नाही बुवा मी. बघा पुढचा विषय बघा, आज भिडणार. हा बघा, बघा तंबोरा हलवीत पुढं पुढं या स्वप्नीला साऱ्यांनी पाहिला. बघा तंबोरा हलवीत पुढं पुढं या स्वप्नीला साऱ्यांनी पाहिला. पोट फुगवून बुवा हा आयला, किडमुग बुवा खायला. बघा तंबोरा हलवीत पुढं पुढं या स्वप्नीला साऱ्यांनी पाहिला. बघा तंबोरा हलवीत पुढं पुढं या स्वप्नीला साऱ्यांनी पाहिला पाहिला. तसेच मुकेशभाई तुफान यांच्याकडून 501 रुपये आलेले आहेत. काजल तांबे, सुस्मिता तांबे यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. शाहिरी मानाचा मुजरा आणि या ठिकाणी मी माझी बारी समाप्त करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
बाबा त्याला 10 मिनिटं पण भेटणार नाही. नाही ना? वा.